पनवेल शहरातील तक्का येथील बाबाजी लँडमार्क SBI ATM जवळ हिमेश इंटरनेट सर्व्हिस या नव्या कार्यालयाचे उद्घाटन पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. या नव्या कार्यालयाचे मालक पनवेल महानगरपालिकेचे माजी सभापती प्रभाकर बहिरा असून या ठिकाणी नागरिकांना 100% ऑप्टिक फायबर इंटरनेटची अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. उद्घाटन प्रसंगी भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, पनवेल शहराध्यक्ष सुमित झुंजारराव, पनवेल शहराच्या अध्यक्षा रुचिता लोंढे, माजी नगरसेवक अनिल भगत, अजय बहिरा, सुनील बहिरा, अमित आझे, केदार भगत, रुपेश नागवेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी प्रभाकर बहिरा यांना पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या.